साईराम भवान.
ओम साईराम.
ओम.
टाइम आहे सकाळचे वाजले 3:40 झाले आहेत. आमचं आज थोडा आम्हाला उशीर झालेला आहे, तरी पण आम्ही त्याच टायमाला टाइम कव्हर करणार आहोत. बघूया आता आधी काय बोलत आहे.
आता आजचा दिवस आहे चौथा साईराम. तर आता आमचा प्रवास चालू होतोय, तर तुम्ही बघू शकता. आता आम्ही इथून आता IT पार्कला जाऊ, मग तुम्हाला दाखवतो. ओम साईराम. ओम साईराम. साईची पोच करेगी मौज. सगळे निघायच्या तयारीत आहेत. तर देवांग बाई यांचा सगळे निघायच्या तयारीत आहे. चार्जर बिर्जर सगळा पॅकिंग फुल एकदम. आपला पपलेस काही बॉक्स टाकलाय नाही, तर मी माझ्या स्वतःच्या जीवावर टाकणार आहे. तर बघू शकता, हे चहा प्यायला सगळे बसलेले आहेत तिथं. बाबा शेठ साईराम. आजचा दिवस किती आहे?
प्रतीक मामा आमचा आलेला आहे.
आजचा दिवस किती आहे बाबा? ओम साईराम. ओम साईराम. काय ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. चहा पित आहेत, त्यानंतरला आपण आपल्या प्रवासाला चालू करू. तर मी पण चहा प्यायला थांबतो आता, जरा बसतो, पितो चहा. तुम्ही पण या चहा प्यायला. कोरा चहा म्हणजे एक सुखच. आणि पपलेश पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही. चालू आहे आता. आरती झाली, चहा पिते, मग चहा पिऊन मग आम्ही निघू आमच्या पुढच्या प्रवासाला. साईनाथ महाराज की जय. भावांनो, तर आमचा स्वर्ग सुखाचा प्रवास चालू झालाय, बघू शकता तुम्ही. मी एक चुकी केले, साईराम माफ करा. ओम साईराम.
आज उशीर झाला, चालता चालता चहा पितो.
साईराम.
साईबाई सकाळ.
साईबाई ओम.
गुड मॉर्निंग. ओम साईराम.
आणि निघतो या वस्तू आता निघतोय. बाय बाय वस्तू. भावांनो, तर आमचा प्रवास चालू आहे. आता थोडा वेळ आपली पालखी पुढे थांबली आहे, तुम्हाला दाखवतो मी.
सफर वही तक है जहां तक तुम हो, नजर वही तक है जहां तक तुम हो. हजारों फूल देखे हैं इस गुलशन में मैंने, मगर खुशबू वही तक है जहां तक तुम हो.
कितने फूल देखे मैंने, तेरे जैसा कोई महका ही नहीं.
आपला प्रवास परत पुन्हा एकदा सुरू झालाय आणि आपल्या सोबत आहेत मुसा भाई. मुसा भाई, साईराम. मुसा भाई, काय बोलतोस?
काय नाही जरा, पायाने जरा.
हा ना. जय.
साईराम. आता आम्ही भूमकर चौकात पोहोचलेलो आहोत. त्यांची आता पालखी जे ते मार्गस्थ होणार आहे नाश्ता करता. ओम साईराम.
ओम साई. तू साई सेवा करताना बघू शकता तुम्ही. हे शिवी दिले. ओम साईराम.
साईराम. तर इथं विषय असा आहे, पंप दाखवा मग समजेल पोरांना काय विषय आहे. काय वाटतंय तुम्हाला? काय झेंड्या सकट आम्ही थांबले हो. झेंड्या सकट थांबले म्हणजे काहीतरी असेलच ना. त्यांची एंट्री दाखवू आम्ही तुम्हाला.
तो बाबा आता हे गेलेत, ते काय कशासाठी गेलेत?
ते गेले, ते जरा त्यांची टाकी खाली करायला गेले. आता कसा पाच पाच सहा सहा वळतील, ती झोपतील जरा आणि सुटतील धाड धाड. काय म्हणणं आहे तुझं साई?
साई, तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं काय नाही, फक्त खायला द्या.
या ठिकाणी आमच्या पोरांची एंट्री झालेली आहे. तो बघा कसा लाजतय, करंट बघा कसा लाजतय. काही बॉक्सर हात ठेवतोय बघा केसांवर. तो बघा चाल, बघा चाल, पाऊल कसं पडतंय. पाऊल दाखव, पाऊल, पाऊल दाखव खाली. त्या सोबत टाकतील पाऊल.
का आता पोरं आलेली आहेत, तर पुढं समजेल काय तो. हा.
हा.
आई.
इंग्लिश नजरांना आवडलंय दुर्वांगला. इंग्लिश नजरांना आवडलंय तुझं इंग्लिश नजरानं.
म्हणजे समजलं नाही. अंगोटी अंगोटी.
वर दिलाय हा वा आपला आहे ना.
हो, मला लांब पाडायचं रे, लांब पाडायचं मला.
विषय काय आहे, दोन पेरेंट कुठे आले तुम्ही? इजिप्तवरून आणले का?
सुलतान आणि मिर्झा आहे काही. बाबा तटकरे त्याचं नाव आहे, बैलांचा मालक आहे तो.
आपलं मावळे आम्ही करणार वाचवणार आम्ही गडा करणार. आता पोचलोय, बघू शकता तुम्ही.
गाईस, हे सगळे जेवण झाले.
जेवण म्हणजे नाश्ता करून झाले ते सगळे रिलॅक्स बसले, रिलॅक्स.
हे बघा गाईस, आम्हाला वाटतंय चला टॉयलेटला.
ए बाबा.
टॉयलेटला.
आजचा नाश्ता आहे मिसळ पाव, तुम्ही बघू शकता. आपली पालखी इथे थांबलेली आहे. मिसळ पाव नाश्ता आहे, खायला या. आणि आमचे बाबा शेठ, लालचा झेंड्याचे किंग मॅन किंगडम्स. आणि आमचा भाऊ भडकलाय.
सॉरी.
बेकर तापला एक. सॉरी बाबा. पप्पी घ्या किती मोठा माझा ना बोलायला. आता इथून नाश्ता करून निघालं, चालू झालं आता परत पुन्हा एकदा. ओम श्रीराम.
पैरों में इतनी ताकत कहाँ जो 1000 मील चल के आए. ये तो मेरे साई का आशीर्वाद है जो खुद मुझे अपने पास बुलाते हैं. लोग बार बार कहते हैं तुम्हारे पैर नहीं, बार बार कहते हैं तुम्हारे पैर नहीं दुखते, पर नादान लोग ये नहीं जानते कि ये तो साईनाथ खुद मुझे
ते पालखीवाले फुल जोशात आहेत, फुल जोशात, कारण की पहिल्या झेंड्यावरच आम्ही. साईराम, ओम साईराम, साई की फौज करेगी मौज, बोला ओम साईराम. आणि आपली पालखी.
ओम साईराम. नाही केला कोणी. मामा लीड मध्ये, फुल लीड मध्ये. मामा आमचा एकदम सुसाट सुटलाय. ब्रेक काय लागत नाही, डायरेक्ट जेवणाला ब्रेक लागला होता मामा तुझा. हा, जेवणाला ब्रेक लागेल तुझा डायरेक्ट जेवणाच्या वस्तीवर. नमः शिवाय, पार्वती पते, हर हर महादेव. लक्ष्मी माता. जय श्रीराम. साईराम. साईराम भावांनो, तर आमची पालखी, आमचा झेंडा आणि पालखी सोबत आहे. जय साई, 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 ओम साई, ओम साई, ओम साई, साई, जय साई. साईराम भावांनो, तर आम्ही आता दुपारच्या हॉल्टवर आता पोचतोय. आता आम्ही थोडा वेळ आहे पण पोचू. हॉल्टवर आता पोचलो आहे. इथं आपली पालखी असणार आहे आणि आपला आरामाचा हॉल्ट दुसरा आहे. आमच्या ही पालखी थांबते तिथे ते काका आहे तिथले, बघू शकता. अन्नदान केलंय त्यांनी आमच्यासाठी. ओम साईराम काका, ओम साईराम.
करताय. दादा खादे सध्या आजारी आहेत. महाराज की जय. तर आता आमचा इथे पालखी आपली थांबणार आहे आणि पुढे आपला तिकडे हॉल्ट आहे, तुम्हाला दाखवतो हॉल्ट आपला. तर इथे पालखी थांबेल आणि जेवायला परत इथेच यायला लागेल. साईनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सतनाथ महाराज की जय. तरी काका खूप मेहनत करतात आमच्या इथं आणि जेवण बनवत आहे. आणि आमचे मुजीक भाई यांना बोलू तेवढं कमी आहे. ओम साईराम. तर आम्ही चाललेलो आहे आणि आमचे अध्यक्ष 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 ओम साईराम.
ओम नाही, काहीच नाही.
काय टेन्शन विन्शन नाही ना अध्यक्ष? पालखी तिथे ठेवली आता. आता तिथं आम्ही चाललोय हॉलवर आणि आमचा हॉल तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. एकदम भारी आहे, तुम्हाला पण आवडेल, तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही. तर तुझा कसं वाटलं, तुझ्या मनाला कसं वाटलं की तुझी पूजा बिजा केली तर तुला कसं वाटलं?
हा. हा.
मला दोन शब्द तू सांग जरा.
ओम साईराम. खूप चांगलं वाटलं, कारण की हे लोक एवढी बाबांना मानतात आणि एवढी त्यांची श्रद्धा आहे की आपल्याला एवढी म्हणजे ते जेवण, दुपारचा जेवण, दुपारचा राहण्याचा, दुपारी आराम करण्याचा, दुपारी आंघोळी करण्याचा सगळी सोय करतात हे लोक. आणि एवढी प्रेमळ लोक आहेत अशी. आणि अशी कुठं म्हणजे या आपल्या साईडला म्हणजे अशी कुठं म्हणजे मी लोक बघत नव्हती, अशी लोक आहेत तशी वेळोवेळी मदत करतात साई पालखीची. कुठलीही पालखी असू, असं काही नाही का हे आमचीच पालखी येते असं काही नाही. सगळ्या पालखींचे लोक भरपूर हे करतात. आणि जय साईराम.
जय साईराम. आणि आपला आता हॉल पण एकदम भारी आहे ना आपला?
हॉल म्हणजे खूप मोठा.
चलो ना, मी हॉल बघा कसला आहे. हॉल एकदम पॉवरफुल. आणि माझा भाव म्हणजे माझा माझा जीव आहे एके भाई, एके आई.
ते मस्तपैकी थंड पाण्याने आंघोळ केलेली आहे.
मी भाव पण देत नाही, ठीक आहे, पण असू दे, मी भाव देत जाईन तुला. एक नंबर, एक नंबर, म्हणजे तुला बोलायला शब्दच नाही आहे. आणि माझा भाव आणि कॅच आणि ही कॅट ड्रॉप. तर तुम्ही एक टप्पा आऊच, पण आमचा भाव या लॉन मध्ये. भावा, तुला कसं वाटतं? एकदम बर. आणि हा चेंडू डीप वर आहे, स्क्वेअर बॅटला षटकार.
It's a ball short channel. It's really good, but the batsman is also ball is so hard. That's why I so stop by.
आणि भावानं तुम्ही बघू शकता, हॉलचा नादच नाही आहे. म्युझिकचा पोरगा ब्लूटूथ मैदानात चालू आहे. आणि हॉल बघू शकता तुम्ही, हॉलचा नादच नाही आहे. इथं हॉलला थांबलेलो आहे आणि मला एक भारी म्हणजे भारी पेंटिंग दिसलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझा जीव, माझा प्राण, श्रीकृष्ण आणि राधा, एक नंबर. बघू शकता तुम्ही, श्रीकृष्ण आणि राधा बघू शकता. आणि आमचे बेके भाऊ, मी मगाशी बोललो पण त्यांनी मला भाव नाही दिलाय, त्याला मी रात्री बोलेन, आता काय बोलू शकत नाही.
तुला भाव देत नाही.
ना बघू शकता, नागावचा सितारा.
हो, आहेत आहेत.
कामावर जायला उशीर झायला, कामावर जायला उशीर झायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाटेची बघतोय रिक्षावाला.
चॉकलेटच आहे. ब्रह्मांड नायक राजा.